दिसतोय का?
हाँ, अच्छा.
आतमध्येच आहे ना?
आता
एवढी घाई करायची गरज नाही ना. तो इथनं नाग आहे,
स्पेक्टेकल.
हाँ
नाग आहे.
नाग है.
तो इथनं अर्धा एक तास पण, 2 तास, 2-3 तास पण नसता हल्ला, पुढेच नसता गेला.
हाँ हाँ ना.
नाही ना,
हम्म. गडबड करायची गरज नाही.
हाँ.
तो हलतच नाही तिकडून तर.
नागाचं वैशिष्ट्यच आहे, तो जास्त पळायचं बघत नाही.
नाही ना,
प्रत्येक सापाचा स्वभाव वेगळा असतो ना. <laughs>
तुझा नंबर माझ्याकडे सेव्ह आहे भाऊ.
हा, चांगली गोष्ट आहे.
हो ना, बघाच ना.
ब्राईटनेस बरोबर. प्रवीण भालेराव.
बघ रे भाऊ जरा मग.
साईडला तिकडे काहीतरी लागलं त्याच्या इथे.
ते ये डायरेक्ट पकडून
लागले म्हणजे धोका आहे.
लागाय मतलब ये मार गया.
एक केचुल निकल रहा है, उसको लग भी गया है ना थोड़ा सा,
आपने कुछ किया नहीं है ना?
इसके वजह से हुआ है.
ये भगाने के चक्कर में ऐसा हुआ.
भगाने के चक्कर में. अरे वाह, लगा बहुत है उसको, इसलिए वो दोन वेळा बाहेर निघला तो आतमध्ये जाऊन. मराठीच आहेत ना सगळे?
बस का.
हा, म्हणजे थोडा बोलायला मजा वाटेल.
नितेश खारीककडनं तुझा नंबर घेतला.
कोणाकडनं?
नितेश खारीक.
हा बरोबर.
आता सोडणार कुठे भाऊ याला?
सोडू शकत नाही सध्या आता त्याला, कारण की तुम्ही जखम केले त्याला.
मग आता याला तुम्ही
तसंच जर का सोडून दिला तर मग त्याला पुढे त्रास होईल.
आता याला तुम्ही काय करा?
त्याच्यामुळे त्याला आधी थोडंसं ट्रीट करायला लागेल, औषध वगैरे मारायला लागेल. जर का जखम कमी असेल तर मग तसंच सोडून देऊ. जास्त जखम असेल तर मग आपल्याकडे रेस्क्यू सेंटर आहे फॉरेस्टरांचं बेलपाड्याला, आणि तिथले सर आहेत आवी आरड सर, तर त्यांच्याकडे पाठवतो.
हां काय?
मग ते पुढे मुंबईला पाठवतात जर का लागलेला असेल तर.
असा भाऊ. हां काय?
तुम्ही जे थोडेसे प्रयत्न करताना चुकीचे, त्याच्यामुळे सापांना आणि आम्हाला पण त्रास जास्त होतो. जर का डायरेक्ट फोन केला असता ना, नंबर सेव्ह होता ना.
नाही नाही नाही, हे आल्यानंतर येईल
नाही, मी नंतर आलो ना भाऊ.
हा, हे
हे
धोका दिला.
फोन करण्याचं कारण एकमेवच आहे की त्याच्याकडनं त्याला आपल्याकडनं लागला. आता तुम्हाला असं वाटलं असेल का मागे वगैरे येतो का काय, असं मागे वगैरे काही येत नाही आणि त्याच्यामुळेच तुम्ही फोन केला, नाही तर रस्ता केला.
हा.
मला माहिती आहे ना.
नाही नाही नाही, तुला एक विषय सांगतो. हे पहिले ह्यांना बोलवलं, मी इथं उभा होतो, म्हणजे मला लय उशीर झाला.
आम्ही माझ
मी पाण्याच्या गाडी भरायला आलो ह्यांच्याकडे.
अरे लहान लहान पोरं आहेत ना.
तर ह्यांना दोन वेळा फोन केला, भाऊजी काय झालं काय झालं, आलो.
आता हा तुमचा टेंबराचा फार्म हाऊस खूप जवळ आहे. इथनं आम्ही टेंबऱ्यामध्ये पण जातो पकडायला, आणि टेंबरा तर किती कमी झालं, इथनं आम्ही शिरोशी मोरोशी पर्यंत जातो.
हा काय? हा काय?
त्यामुळे कधी लहान पोरं आहेत, म्हातारी लोक आहेत, महिला आहेत, यांचं नावच नका घेऊ. साप दिसल्यानंतर फक्त एक छोटासा फोटो काढायचा आणि आम्हाला कॉल करायचा.
हा.
जेवढ्या कमीत कमी वेळात येता येईल तेवढा आम्ही लवकर येऊ. टेन्शनच घ्यायचं नाही, मारण्याचा प्रयत्न नका करू फक्त.
मारायचं नाही काय, त्याला बाहेर काढला आम्ही. ते अडचण होती ना.
बाहर भगा रहे थे ना उनको.
हा, आम्ही त्याला बाहेर काढत होतो.
हाँ, भगाते वक्त उसको इतना जख्म हो गया. ठीक है, कुछ नहीं. हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपल्याला नढई टेंभरा इथनं एक रेस्क्यू कॉल आला होता. स्पेक्टॅकल कोबरा होता तिथे. सिच्युएशन नवीन नाहीये. आधी त्यांच्याकडनं सापाला मारलं गेलं होतं, जखम झाली होती, त्यामुळे त्यांना असं वाटलं की साप परत त्यांच्या मागे येऊ शकतोय, म्हणून त्यांनी आपल्याला रेस्क्यूला बोलवलं होतं. एका फार्म हाऊसमध्ये होता हा कोबरा. तर जखम झाल्यामुळे तो सध्या खूप चिडलेला आहे. रेस्क्यू करताना पण खूप चिडलेला होता. टॉप लेवलला अग्रेसिव्ह मध्ये आहे आणि आता आपल्याला बॉक्समध्ये पण अग्रेसिव्ह दिसतोय. पण त्याच्या जखमेला जर का आपण थोडंसं ट्रीट नाही केलं तर मग नंतर त्याला जखम होऊ शकते आणि मरू शकतो. तर त्यामुळे आता त्याला आपण थोडं स्प्रे मारणार आहेत. बऱ्याचदा मित्रांनो हेड कॅच करताना जर का तुम्ही चुकीचं हेड कॅच केलं तर सापाला त्रास होऊन साप मरू शकतोय, किंवा जर का तुमचा हात पुढे मागे झालं तर तुमच्या स्वतःच्या बाईट होऊ शकते. म्हणून स्वतःवर हेड कॅच कधी करू नका. आमच्या टीम मधले बहुतेक मुलं सध्या ट्राय नाही करत आहेत, कारण ते खूप रिस्की स्टेज आहे रेस्क्यू मधली. आणि आता आपण याचं हेड कॅच करून स्प्रे करणार आहोत, तर तुम्हाला दाखवतो कसं करणार आहेत ते. तर मित्रांनो, मुरबाडची पब्लिक आहे, त्यामुळे तुम्हाला माहित आहे की कधी कुठे रिस्क घेते, म्हणून आपण आधीच या बॉक्सला लॉक करून ठेवलेलं आहे. बऱ्याचदा असं झालंय की विषारी साप असताना लोक हे उघडण्याचा प्रयत्न करतात, म्हणून आपण यांना असे लॉक करत आहोत. तर एखादा नवीन सर्पमित्र असेल तर त्यांनी या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे.
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही जखम कशी झालेली आहे ती. आपण इथे आता स्प्रे करत आहोत. बस बस बस.
झाला का? अजून मारायचं कुठे?
आणखी लागलेला तर दिसत नाहीये. तर मित्रांनो, याच्यापेक्षा जास्त जखम तर दिसत नाहीये. आपण याला ऑब्झर्वेशन मध्ये ठेवू आणि मग नंतर सोडून देऊ. ठीक आहे, खाली. तर मित्रांनो, भीतीमध्ये तुम्ही साप मारण्याचा प्रयत्न नका करू, कारण याचा त्रास त्यांना आणि आम्हालाही होत आहे. जेवढं तुम्हाला कॉल करता येईल तेवढे कॉल करा, आम्हाला लवकरात लवकर येता येईल तेवढं आम्ही येऊ, पण असे स्टेप तुम्ही घेऊ नका. आणि पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी जोडीला बनून राहा.
स्टार्ट.
हॅलो मित्रांनो, हा कोबरा पकडलेला आता आपल्याला 24 आवर्स होत आलेले आहेत. दुसरा दिवस सुरू झालेला आहे. लगेचच आपण याला सोडायला जाणार आहोत आणि त्याआधी त्याच्या जखमेवरती एकदा स्प्रे मारणार आहोत. आता आपण एवढं काय टॉप लेवलची ट्रीटमेंट नाही करत आहे त्याच्यावरती, पण जर का तो मोकळ्या वातावरणात राहिला असता तर मुंग्याने खूप त्रास दिला असता. आता त्याची जखम कोरडी झाली असणार आहे आणि परत एकदा स्प्रे मारल्यानंतर तो त्याच्या डेली रुटीनमध्ये फिरायला मोकळा होणार आहे. तर तुम्हाला एकदा दाखवतो जखम कशी झालेली आहे ती, आणि मग नंतर त्याला रिलीज करायला जाऊ. खूप ॲग्रेसिव्ह आहे सध्या तो, अटॅक करायला बघतोय. तू पण मागेच थांबा. पाहू शकता तुम्ही, तो हिसिंग देतोय म्हणजे खूप रागात आहे तो.
किती जोरात आपटून घेतो स्वतःला त्रास. सेम केला होता रेस्क्यूला
ते लोकेशन कसं बोलता?
टेंबरे. पकड.
पकडला ना प्रॉपर?
थांब
सांग तसा मला. पकडला ना?
थांब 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 थांब, ट्राय मारतोय.
तर सांग, सोडतो. पकडला का?
बॉडी नको सोडू फक्त.
बॉडी नाही सोडत मी. हां,
तर मित्रांनो पाहू शकता जखम कशी कोरडी झालेली आहे. आता तुम्हाला बाईटला अटेम्प्ट करतोय.
लांब ठेवा तोंड जरा.
जखम कोरडी झालेली आहे मित्रांनो, म्हणून आपण त्याला ऑब्झर्वेशन मध्ये ठेवला होता.
बस का?
बाईट अटेम्प्ट करतोय म्हणून मित्रांनो जर का तुम्ही नवीन असाल तर हेड कॅच ट्राय नका करू, नाहीतर खूप त्रास होऊ शकतो. आधी याला आपण बॉक्समध्ये भरून मग बोलूया. ऑइल केलं हाताला, सोडू का?
1 2 3 घे, सोड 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 सोड. लॉक मार.
मित्रांनो बऱ्याचदा तुम्हाला बोललेलो आहे की हेड कॅच करताना एकतर सापाला किंवा स्वतःला काहीतरी त्रास होऊ शकतोय, म्हणून कोणी ट्राय नका करू. आणि आपणही प्रत्येक वेळेस नाही करत, जेव्हा गरज लागते तेव्हाच करत आहोत. आता जर का तुमच्याकडनं थोडेसे त्रास कमी झाले सापांना तर हे पण करायला गरज नाही लागणार आहे, त्यामुळे थोडंसं तुम्ही पण समजून घ्या. आणि आता हा साप आपण रिलीज करायला जात आहोत. तर मित्रांनो हा कोबरा आपण आता इथे रिलीज करत आहोत. भडकलेला आहे.
जेवल्या का?